नमस्कार, मी डॉक्टर बाळासाहेब पिंगळे. आपल्याला आनंदी जीवन जगायचं आहे, आपल्याला रोगमुक्त जीवन जगायचं आहे, आपल्याला मानसिक विकारांपासून मुक्त व्हायचं आहे, तर आपल्याला जीवन जगण्याची कला ही शिकावीच लागेल. आणि जर ही कला आपल्याला शिकण्याची इच्छा असेल तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तरच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडलं तरच. या सृष्टीमध्ये जन्माला आलेला प्रत्येक जीव धडपडतो कशासाठी? आनंदासाठी, सुखासाठी, समाधानासाठी, तृप्तीसाठी, बरोबर आहे ना? पण मग त्याला तो जेवढा जास्तीचा धडपडतोय तेवढा तो त्यापासून दूर जातोय, सुखापासून दूर जातोय, शांतीपासून दूर जातोय. त्याची अवस्था कशी झाली आहे? त्याची अवस्था अशी झाली आहे की एखाद्या शिकाऱ्यानं जंगलामध्ये जाळं टाकावं आणि चालता चालता एक सिंहाचा एक पाय पाय जो आहे ना पंजा पुढचा, तो त्या जाळ्यामध्ये अडकावा आणि तो पंजा अडकल्यामुळं त्यानं काय करावं, दुसरा पंजा तो पहिला अडकलेला पंजा काढण्यासाठी पुढचा पुन्हा तो प्रयत्न करावा. त्यावेळी ते दोन्ही पंजे अडकावे. त्यावेळी तो सिंह काय करतोय की दातानं तो जाळं तोडण्याचा प्रयत्न करतो आणि ज्यावेळेस तो धडपड करतो दातानं जाळं तोडण्याची, त्यावेळेस त्याचं तोंड सुद्धा त्या जाळ्यामध्ये अडकतंय. आणि ज्या वेळेस तो पूर्ण ताकदीनिशी चारी पंजानं, पायानं, तोंडानं जाळं तोडण्याची धडपड करतो, त्यावेळी तो पूर्णपणे त्या जाळ्यामध्ये अडकून जातो. अगदी प्रत्येक जीवाची हीच अवस्था झाली आहे. मग मनुष्याची अवस्था, तो जेवढा सुख मिळवण्यासाठी धडपड करतोय तेवढा तो दुःखाच्या जाळ्यामध्ये पूर्णपणे अडकून पडलेला जातोय, अडकून पडतोय. पण मग जर हे होत असेल तर मग नेमकं काय? प्रत्येकाला सुख पाहिजे, शांती पाहिजे, समाधान पाहिजे, आनंद पाहिजे. पण मग तो त्या त्याच्यासाठी तो करत असलेला प्रयत्न या गोष्टी मिळवण्यासाठी अगदी पूर्णपणे विरोधात असतो. तो मिळवायचं एका गोष्टीला आणि तो करतोय वेगळा प्रयत्न, असा झालेला आहे त्याचं. म्हणजे त्याला जास्तीची धडपड करणं म्हणजे त्याला असं वाटतं की मला सुख मिळेल. जास्तीची धावपळ केल्यानं, अस्थिरता आल्यानं त्याला असं वाटतं की माझी तृप्ती होईल, पण ती न होता ती अधिकच दुःखामध्ये बळावते. बघा, शांत झाल्याशिवाय शांती मिळणार नाही, हा एक मूलमंत्र आहे. नीट बघा काय आहे ते. शांत झाल्याशिवाय तुम्हाला शांती लाभणार नाही. शांती लाभल्याशिवाय तुम्हाला स्थिरता, निर्भयता लाभणार नाही. म्हणजे निर्भयतेशिवाय स्थिरता येणार नाही आणि स्थिरतेशिवाय सुख मिळणार नाही आणि शांत आणि स्थिर झाल्याशिवाय एकाग्रता मिळणार नाही हो. शांत आणि स्थिर झाल्याशिवाय एकाग्रता येणार नाही आणि एकाग्रता जर नाही आली तर ज्ञान ग्रहण करण्याची शक्ती कमी होईल आणि ज्ञान ग्रहण होणार नाही. आणि जर ज्ञान ग्रहण झालं नाही तर तुमच्या वाट्याला यश येणार नाही. म्हणून तुम्हाला काय व्हावं लागेल, सुरुवातीला शांत राहावं लागेल. शांत राहिलात म्हणजे काय होईल, तुमच्यामध्ये शांती निर्माण होईल. शांती निर्माण झाल्याच्या नंतर तुमच्यामध्ये काय होईल, निर्भयता येईल, कारण अस्वस्थता संपेल. मग निर्भयता आली की मग तुमच्यामध्ये काय येईल, निर्भयतेतून स्थिरता येईल. मग स्थिरतेतून काय येईल तर सुख येईल. आणि मग सुखातून काय येईल, अरे सुखातून शांती आणि सुख येईल. म्हणजे शांत आणि स्थिरता आली की मग काय येणार आहे पुढे, एकाग्रता. एकाग्रता आली की काय येणार आहे, ज्ञान. आणि ज्ञान आलं की काय येणार आहे, यश. म्हणून तुम्हाला सुरुवातीला पहिला मूलमंत्र आहे जीवनामध्ये, तुम्ही त्या जाळ्यात अडकलेल्या सिंहासारखी जेवढी जास्त प्रचंड धडपड करता तेवढं तुम्ही त्या दुःखाच्या जाळ्यामध्ये जास्त अडकून पडता. म्हणून तुम्हाला सुरुवातीला आता काय व्हावं लागेल, शांत राहावं लागेल. म्हणून तरच तुम्हाला तदाद्रष्टु स्वरूपे अवस्थानम, तेव्हाच तुम्हाला तुमचा अर्थ कळेल. कसा, गढूळ पाणी आहे, पुराचं पाणी आहे, गढूळ पाणी आहे, पुराचं पाणी आहे. जोपर्यंत ते गढूळ पाणी वाहतं तोपर्यंत नदीचा तळ आपल्याला दिसतो का? बघा बरं, आता पावसाळ्याचे दिवस आहे, धो धो पाऊस पडलाय, नदीला पूर आलाय आणि त्या नदीच्या त्या पुराचं ते गढूळ पाणी, अगदी फेसाळलेलं ते चहासारखं गढूळ दिसणारं पाणी, त्याचा तळ आपल्याला दिसत नाही. परत ते पाणी आपण पितो का? गती जास्त आहे पण निर्मलता नाही आहे. म्हणजे अस्थिर जे असतं ना ते निर्मलते निर्मलता नसते त्यामध्ये. मन आणि पाणी एक आहे तुमचं, मन आणि पाण्याची अवस्था एक आहे. गढूळ पाणी जोपर्यंत स्थिर होणार नाही तोपर्यंत ते पिण्यासारखं निर्मळ होणार नाही. आणि जोपर्यंत तुमचं मन शांत होणार नाही ना तोपर्यंत तुम्हाला शांती आणि सुखाचा लाभ होणार नाही आणि ती निर्मलता पण येणार नाही. होतं काय मग? तदा दृष्टो स्वरूपे अवस्थानम, तुम्ही स्थिर व्हा, शांत राहा, मग तुमचं मन स्थिर होईल, एकाग्र होईल. मग एकाग्र झाल्यानंतर तुमची ज्ञान ग्रहण करण्याची क्षमता वाढेल. आनंदाचा राजपथ आहे हा. तुम्हाला पशुत्वापासून देवत्वापर्यंत जाण्याचा हा राजमार्ग आहे. राजमार्ग हा समृद्धीकडे घेऊन जातोय, हा सुखाकडे घेऊन जातोय, हा तृप्तीकडे घेऊन जातोय, हा समाधानाकडे घेऊन जातोय. म्हणून पण तुमच्या मनाची एकच गोष्ट आहे, तुमचं मन आणि माकड याची तुलना करून सांगितली गेली आहे. स्वामी विवेकानंदांनी सांगितलंय की तुमचं मन आणि माकड यामध्ये काही फरक नाही. तर मग ते म्हणतात की अगोदरच माकड आहे, का माकड कसं असतं? कसं असतं? स्थिर असतं? अतिशय असं ध्यानाला बसलंय आणि अगदी का ते असं करणार, असं करणार, कधी असं करणार, कधी असं करणार, काय करणार? स्थिर असतं कधी? अरे मूलतः माकड हे चंचल आहे, चंचल. आणि ते मूलतः माकड चंचल आणि त्याच्यामध्ये त्याला मद्य पाजले. <laughs> म्हणजे अगोदरच चंचल आहे आणि त्यात त्याला मद्य दिलंय, मद्य पाजलंय, ते काय करेल? ते अधिकच उड्या मारेल, अधिकच चंचल होईल. बरोबर आहे ना? तडा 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 उड्या मारतो. बघा तुम्ही कसे असतात अवतीभोवती. म्हणजे अगोदरच माकड मदिरा पेलं म्हणजे पुन्हा आता त्याचं तर कामच झालं, ते चंचलता वाढली. बरं तेवढ्यावर नाही, माकड आहे, मदिरा पेलंय आणि त्यात त्याला विंचू चावलाय. मग आता विंचू चावलाय. बघा, ज्याला ज्याला विंचू चावलेला नाही त्याला त्या वेदना कळणार नाही की विंचू चावणं खरं काय असतं. विंचू चावलेला माणूस आहे ना, एक सेकंद काय, त्या एक सेकंदाचा छोटासा कण सुद्धा तो असा एका जागेवर नाही तडा तडा उड्या हाणत राहतो, तो सारखा झटके देत राहतो, तो अस्थिर असतो, कधीच होत नाही. आणि बरं ते विंचू चावला ते चावला आणि थोड्या वेळानेच त्याला एक भूताची बाधा झाली. <laughs> म्हणजे बघा, मग त्या माकडाची जी अवस्था असेल ना, आज समग्र तुमच्या आमची मानवाची अवस्था त्या माकडासारखी आहे. कारण काय, ते मन प्रत्येकाला आहे. आपल्याला जे मन आहे ना, तर ते आपलं मन म्हणजे आपली सगळ्यांची अवस्था ही झाली आहे. आपली चंचलता अति झाल्यामुळं आपण त्या माकडासारखी अवस्था झाली. मग आपल्याला काय करावं लागेल? अरे माकड मन आहे ना, कसं आहे, मनाला कोणती मदिरा पाजली गेली?
मनाचा आता आता थोडासा मनाचा विचार करू. मन आहे, मनाला वासना म्हणजे इच्छाशक्ती, इच्छा. बघा बरं, मनाला मदिरा, अगोदरच मन चंचल आहे माकडासारखं, नीट समजून घ्या, माकडासारखं मन अगोदरच चंचल आहे आणि ते चंचल असलेल्या मनाला वासनेची मदिरा पाजली म्हणजे काय केलं, आज पाच हजार आले तेवढ्यावर थांबत नाही, दहा हजार आले नाही म्हणून पुन्हा धड पडतं दहासाठी, दहा आले वीस साठी, वीस आले पन्नास साठी, ही वासना थांबत नाही, नाही थांबत. वासना थांबत नाही म्हणजे एक झाली, आता टीव्ही आला घरात, बघा टीव्ही आला, फ्रीज नसेल फ्रीज आणायचा, फ्रीज नसेल आला कपाट आणायचं, कपाट नसू द्या एक आहे ते एसी आणायचं, म्हणजे तुमचं खंड नाही पडणार. ही वासनेची मदिरा आहे ना, सातत्यानं म्हणजे इच्छा, अनंत इच्छा, सारखं ते अस्थिर करतात. अगोदरच चंचल माकड मन आणि त्याच्यामध्ये नाना अशा इच्छा, सगळ्याच इच्छा, मग मग शारीरिक मानसिक सगळ्या इच्छा, त्या किती चंचल करतील त्याला. ते अगोदरच माकड वासनेची दारू पिलंय, आता ते किती मन माक उड्या मारेल बरं. मग ते तेवढ्यावरच त्याला इंचू चावतो. एक लक्षात ठेवा, इंचू चावतो त्याला मत्सराचा, मनाला मत्सराचा इंचू चावला. माणसं एक बघा, जगामध्ये माणसं आहेत ना, मत्सराने जेवढे इंचू चावतो ना त्यांना मत्सराचा, माणसं जगामध्ये दुःखी होण्याची कारणं काय? तर दुःख माणसाला त्याला न मिळालेच होत नाही. हा, त्याला अपयश आलंय, स्वतःला आपल्याला अपयश आलंय म्हणून कोणताही माणूस दुःखी होत नाही, पण शेजाऱ्याला यश मिळालंय म्हणून तो रडतो, त्याला दुःख खरं असतं. शेजाऱ्यानी शेजाऱ्याच्या घरात मोठी गाडी आली, तो इंचू चावतोय म्हणाला मत्सराचा. अगोदरच इच्छा आहेत त्या तृप्त नाही झाल्या, पुन्हा नंतर शेजाऱ्याची तृप्त झाली किंवा शेजाऱ्याकडं गाडी दिसते आहे. दुसऱ्याच्या इच्छा पूर्ण होत आहेत म्हणून माणसं दुःखी आहेत. स्वतःच्या इच्छा पूर्ण झाल्या म्हणून कुणी नाही झाल्या म्हणून कुणी दुःखी नाही आज. म्हणून हा मत्सराचा इंचू चावला ना तर माणूस आहे ना रात्र रात्र झोपत नाही. शेजाऱ्याने गाडी आणली, हा रात्रभर झोपला नाही, रात्रभर त्या मत्सराच्या अग्नीमध्ये जळत होता. म्हणजे यांनी प्रयत्न केला तर याला मिळाली असती कदाचित, पण याला दुःख झालंय कशाचं दुःख बघा ना, स्वतःला नाही मिळाल्याचं दुःख होऊ द्या झालं तर, पण दुसऱ्याला मिळाल्याचं दुःख होणं म्हणजे मत्सर असतो, लक्षात ठेवा. आणि जर पुन्हा याच मत्सरामध्ये, आता हे अगोदरच मन आहे, त्याला वासनेची दारू पाजली, त्याला मत्सराचा इंचू चावलाय, आणि आता त्याला वरती काय झालं परत, त्याला गर्वाची, गर्व नावाच्या भूताची बाधा झाली.
माझ्यासारखा श्रेष्ठ, यस I am, me collar tight करतो तो मी म्हणजे मी. अरे तो कधी कधी तर म्हणजे विश्व ज्यानं सृष्टी निर्माण केली त्याच्यापेक्षाही श्रेष्ठ मानायला मागे पुढे बघत नाही. काहीच नसतं, छटा काही नसतं, ते असं दाखवतं म्हणजे बेडकानं स्वतःला फुगवावं आणि बैल आहे म्हणून दाखवावं असा प्रकार आहे. म्हणजे ही भूताची बाधा. तुझ्याजवळ काय आहे रे? तुझ्याजवळ जे आहे ते इतरांपेक्षा कदाचित खूप कमी असेल, पण तुला जी बाधा झाली आहे ना, जीची गर्वाची, ती भूतबाधा आहे. म्हणून आयुष्यामध्ये हे बघा, तुम्हाला शांती जर मिळवायची असेल ना, स्थिरता मिळवायची असेल ना, शांत आणि स्थिरता तदा द्रष्टु स्वरूपे अवस्थानम, त्यावेळेसच तुम्हाला कळणार आहे तुम्ही. म्हणजे गर्वाची भूतबाधा झाली आणि मग वासनेची दारू, मत्सराचा इंचू, गर्वाचं भूत, तुमच्या मनावरचं हे तीन शत्रू आहेत तुमचे, जे तुम्हाला सातत्यानं ते सिंहासारखं जाळं तोडायला लावतायत आणि तुम्ही त्या दुःखामध्ये अडकून पडलाय. तुम्हाला जर खरंच शांती, सुख, मानसिक रोग विकार मुक्त व्हायचं असेल, मानसिक विकारांना मुक्त विकारांपासून मुक्त व्हायचं असेल, शारीरिक रोगांपासून मुक्त व्हायचं असेल आणि खरंच जीवन जगण्याची कला तुम्हाला शिकायची असेल, कर्मसु कौशल्यम, कर्मसु कौशल्यम. श्रीकृष्ण भगवान भगवद्गीतेमध्ये म्हणतात कर्मसु कौशल्यम समत्वम योग उच्यते. अरे योग म्हणजे तुम्हाला तुमचं स्वरूप खरं कळायचं असेल ना, तर जे गढूळ झालेलं पाणी त्याला स्थिर झालं पाहिजे, मन गढूळ पाण्यासारखं आहे. आणि ज्या मनाला झालेल्या ज्या बाधा आहेत त्या काढून टाकायच्या असतील तर शांती, स्थिरता हवी. आणि शांती आणि स्थिरता असेल तर तुम्ही रोगमुक्त, मनोविकारमुक्त जीवन जगू शकता. तदा द्रष्टु स्वरूपे अवस्थानम. मग तुम्हाला खऱ्या सुखाची आणि त्या कौशल्य जीवन जगण्याची कला आली आहे ना लक्षात. यामध्ये जर दृढीकरण आपण पुढच्या पाठात करू. जीवन जगण्याची कला आणि योगसूत्र हा राजमार्ग आहे तुम्हाला आनंदाचा. आणि या राजमार्गामध्ये आपण सर्वजण आप्त, इष्ट, जवळची मित्रमंडळी सर्वांना सहभागी करून घ्या. आवडलं तर इतरांना पर्यंत हा चांगला संदेश जाऊ द्या. तुमच्या जवळच्या नाही या कार्यक्रमामध्ये समावेश करून घ्या आनंदाच्या जीवन रोगमुक्तीच्या. आणि शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, फक्त आवडलं तरच. धन्यवाद.